एक आंदोलन केलंय, काय भूमिका होती?
बघा, प्रदेश काँग्रेसच्या वतीने चिखलफेक आंदोलनाचं आवाहन केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की जे शेतकऱ्यावर जी एस टी लावले ते एक, आणि नीट परीक्षामध्ये जे गडबड घोटाळा झाला त्याच्या विरोधात आम्ही करतोय. आणि शासनाला मी आग्रह करतो की जर तुम्ही व्यवस्थित नाही वागले तर यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करणार आहे.
सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी शासनाचा, शेतकरी विरोधी शासनाचा, काँग्रेस पक्षाचा.
राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. नाना पटोले तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. कैलाश सेठ तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. कल्याण काळे साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
कैलाश सेठ तुम संघर्ष करो, अरे काले साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. कैलास गोरंट्याल जी तुम आगे बढ़ो, कैलास जी गोरंट्याल आगे बढ़ो, नाना पटोले साहेबांचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
सन्माननीय महावीर भैयाजी, सन्मान्य सन्मान्य मगरेजी, सन्मान्य दाभाडेजी, सन्मान्य कोकाकोंडाजी, आमचे अशोकजी दत्ताजी, आमचे मित्र शकीलभाई आणि उपस्थित असलेले सर्व काँग्रेस प्रेमी, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोलेचा आदेश होता की चिखलफेक आंदोलन करायचं. चिखलफेक कोणासाठी करायचं आणि कशासाठी करायचे त्याचं तात्पर्य सांगणार आहे. एकतर जे जी एस टी आहे आणि ते शेतकऱ्यावर लावला, लोक म्हणतात शेतकरी कुठून लावला? अरे बाबा, जे फर्टिलायझर आहे, बियाणे आहे, त्याच्यावर तुम्ही जे जी एस टी लावला नॅचरली ते शेतकरी लागल्यासारखे आहे. त्याच्या विरोध आणि नीट परीक्षामध्ये जे होणारे जे भविष्यात डॉक्टर असेल, जे इंजिनियर असेल, जे असेल, त्या त्या जे मेरिटवर विद्यार्थी असतात, ज्याने आपला अठरा अठरा तास अभ्यास करून त्याने आपला घाम गाळला, त्यांना डॉक्टर न होता किंवा त्यांना मोठ्या पदावर न जाता आपल्या आपण पैसे देऊन काही लोकांना तुम्ही हे करता, त्या दिशेने आम्ही करतोय. आणि ह्या आंदोलन आता चिखलफेकचं आंदोलन आहे, पुढच्या वाट आम्ही बघणार आहे. जसा जसा मला आदेश येईल तसा तसा मी आंदोलन करणार आहे. आणि मी या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आणि महायुती गव्हर्नमेंटचा आणि वरती असलेल्या सेंट्रल गव्हर्नमेंटचा याचा निषेध करतो आणि यांच्या विरोधात आम्ही एल्गार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस.
मागे वा तिकडं.
आज आपण सर्वजण Jalna जिल्हा काँग्रेस कमिटी व Jalna महानगर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं राज्य सरकार व केंद्र सरकारच्या निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत.
नाही ना, तिथं राहू द्या.
आज देशात कालचा नीटचा प्रकार झाला. देशातल्या सर्व विद्यार्थ्याचा नीटची परीक्षा उरलेली आहे आणि या देशात आणि राज्यात कुठल्याही परीक्षा केंद्र आणि राज्य या सगळ्या परीक्षा फोडतोय आणि काही ठराविक लोकांना याचा फायदा होतोय आणि सामान्य लोकांना याचा फटका बसतोय. आणि आज राज्यात आणि देशात एवढी महागाई वाढली, शेतकऱ्याच्या विरोधात जी एस टी अशा सगळ्या प्रकारची हा सामान्य जनता वरसायला चालली. म्हणून आज आपण Jalna जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज निदर्शनासाठी या सरकारचा, राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी आपले लाडके आमदार आदरणीय कैलासजी गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली शेख महमूद कुराडे साहेब असं सगळ्यांचे सर्व नगरसेवक सर्व फंडचे पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपण आज इथं हा निषेधाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी
हा, एक मिनिट, एक मिनिट.
यानंतर आपल्या महानगरपालिका शहर शहराध्यक्ष शेख महमूद बोलू शकतो.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार आमदार नानाभाऊ पटोले यांनी हे राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या विरो- विरोधात जे शेतकरीचे विरोध धोरण अव- अवलंबलेलं आहे, म्हणून संपूर्ण राज्यामध्ये आज या शासनाचा निषेध होत आहे. म्हणून आम्ही आज Jalna जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी आणि शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज चिखलफेक आंदोलन या ठिकाणी करीत आहोत आणि शासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून जागृत करू करू इच्छितो की शेतकरी विरुद्ध धोरण बंद करा. नीटची परीक्षा झालेली आहे, ती पुन्हा घ्या.